त्यांचे मी स्वागत करतो आणि आज मी म्हणून जवळ जवळ सक्तीचा एक कार्यकर्ता का म्हणून समोर मी पत्रकार परिषद घेतलेली आहे पत्रकार परिषद घेण्याचा उद्दिष्ट एवढाच आहे की मागची निवडणूक जी लढलो आम्ही उडण खापूर किंवा पनवेल याच्यामध्ये जे ती चालत असतो त्याच्यामध्ये कोणी दुःख मानू नये कोणीतरी हरत असतो कोणीतरी जिंकत असतो पण या जिंकल्यानंतर किंवा हरल्यानंतर एखाद्या गोष्टीला जे महत्व द्यायला पाहिजे ते तसं गेलं पुरण पुरणपनवेची आणि कालापूरची निवडणूक हल्यानंतर गेल्या सत्तावीस मार्चला त्याच्या अगोदर एका इथल्या नेत्यांनी एम म्हात्रे आणि त्यांचे पुत्र शेका पक्ष सोडून बीजेपीत जात आहेत ही त्यांनी पत्रकार बंधून जाऊन कुठंतरी माझ्याविषयी वाच्यता केल्यानंतर मी सत्तावीस तारखेला सत्तावीस मार्चला पक्ष कार्यालयात एक मिटिंग बोलावली तिन्ही तालुक्याच्या कार्यकर्त्यांची ने, नेते मंडळींची आणि त्याच्यामध्ये मी सांगितलं बाबा या अशा पद्धतीने माझ्या नावाने जी काही उलट सुलट चर्चा होते त्या चर्चेला मी आज आपल्या समोर माझे मुद्दे मांडत आहे मी आमच्या कार्यकर्त्यांसमोर माझी मुंडे सांगितलं की आपण या महाविकास आघाडीतून बाहेर पडूया कारण आपल्याला गेल्या जयंतबाईंच्या एमएससी च्या नियुक्तीमध्ये शिवचनेने उमेदवार उभा करून जी बिंदवीरात निवडणूक होणार होती तिला उमेदवार उभा करून आपल्या राज्य शिक्षित मंडळाच्या नेत्याला त्यांनी प्रथम एक दमका दिला त्यांना त्या निवडणुकीमध्ये त्याच्यानंतर मग लागल्यानंतर टोटल आम्हाला सहा सीट दिल्या त्याच्यामध्ये पाच सीट मध्ये त्यांनी शिवसेनेने अपोजिशन आमच्या अपोजिट सर्व उमेदवार उभे केले यामुळे एकच झालं का आमदार सांगोल्याचा एक निवडून आले रायगडमध्ये आमचे जे चार उभे होते ते चारही पडले एक मला वाटते विदर्भामध्ये होते काय त्याचं नाव म्हणजे आता लक्षात येत नाही ते, ते सुद्धा पडले आम्हाला जवळजवळ रायगडमध्ये आज कुठल्याही परिस्थितीत या महाविकास आघाडीच्या मंडळीकडून सात मिना नसल्यामुळं आम्ही या निवडणुकीमध्ये आलो ते झाल्यानंतर जी मिटिंग मी घेत त्या मिटिंगमध्ये सांगितल्यानंतर आमच्या नेते मंडळी असा इथले असताना जसं मी आहे नारायण शेठ आहेत बालू शेठ आहेत काशीनाथ पाटील त्यांच्यासमोर ही चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं हा निर्णय आपण महाविकास आघाडीतून बाहेर पण नेता वो, आपला आपला नाही आपल्याला चिटणीच बंडाकडे जावं लागेल मी सांगितलं दहा पंधरा दिवसात चिठणीच बंडाकडून आपण निर्णय घ्यावा काय बोलतात माझं वैयक्तिक मत आहे का आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडलो परंतु त्याला पंधरा दिवस झाल्यानंतर आम्ही जयंतबाईंच्या इथं गेलो चौकेत गेलो होतो मी बालू शेठ नारायण शेठ काशीनाथ पाटील आणि तिथं माझा आज विषय मी मांडला की आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडूया जे तुम्हाला मगाशी सांगितलं जयंतबाईंना बसव बसवले तिथं पाची यांच्या विरुद्ध केले सर्व त्यांच्यासमोर मांडल्यानंतर जैन मला अशा पद्धतीने सांगितलं किंवा तिथल्या सर्व कमिटीनी की आपण इंडिया आघाडीत आहोत आपण बाहेर पडू शकत नाही मी तिथून आल्यानंतर परत एकोणतीस तारखेला मीटिंग लावली का आपण याच्या अगोदर सांगत होतो कोर्टली का आपण काही झाला जिल्ह्यात राज्यात कुठेही झाला तरी पनवेल पुरण महाविकास आघाडी आपली कायम असे हे करत असताना मला त्या मीटिंग मध्ये सुद्धा शेवटपर्यंत काय उत्तर तसा मिळाला नाही त्या उत्तराची मी अपेक्षा करत होतो का आपण काहीतरी आमची इथली स्थानिक नेते मंडळी गेली वीस वर्षे महाविकास आघाडीच्या सोबत आहोत आपण त्या पद्धतीने काम करू आणि त्याचं उत्तर देऊ पण मला उत्तर काही नाही शेवटी शेवटच्या याच्यात मला सांगितलं आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकत नाही मग मी त्यांना सांगितलं मला महाविकास आघाडीत राहायचा नाही मी बाहेर पडलो आणि मी शेखा पक्षात सुद्धा आहे अजून मी काय शेका पक्षातून बाहेर गेलेला नाही महाविकास आघाडीतून बाहेर आलेला आहे आजच्या दिवसाला तुम्ही तुम्हाला बोलवण्याचं कारण हेच आहे का उलटफुलट चर्चा चालू असते ते तुमच्या कानावर जाऊ नये त्याच्याकरता मी आज आपल्या मंडळींना बोलवलेलं आहे मी जवळजवळ सत्तेचाळीस वर्ष शेतकरी कामगार पक्षात काम करतो त्या व्यक्ती मग आमचे नेते दीपाटील असतील दत्तू शेठ असतील गणपतराव देशमुख की सर्व मंडळी यांची नावं तुम्हाला सांगितलं एम डी पाटील दत्ता पाटील कधी लक्षात राहते आता माधव चवडे यांचा वर्षीमुळे त्याच्यामुळे थोडीशी हे कमी पडतो अशी सर्व मिनाशी ताई प्रभाकर पाटील मोहन पाटील असे या भागातले जनार्दन भगत भागा। इडाजी बँकर तिप्पन शेट वाजे अनेक आणि मी स्वतः या चौऱ्याऐंशी आणि एक्केऐंशीच्या आंदोलनात काम केलं एक्केऐंशीच्या आंदोलनामध्ये माझा फोक आहे त्याच्यात मी माल घालेला आहे व्यासाबींचा ती केस सुद्धा झाली होती आज सुद्धा मी आपण सर्व पत्रकार आणि मीडिया प्रेस मध्ये तुम्हाला कल्पना आहे ही नावं सहजासहजी येत नाही काम केल्याशिवाय कोणाची पुस्तकामध्ये नावं छापली जात नाही तुम्हाला फोटो सुद्धा आहे तुम्हाला पाहिजे तर मी कधी देऊ शकतो आमच्या उरणपदवीच्या आता आपण सर्व उरणपदवी सर्व ते त्या नवी मुंबईमध्ये तुम्हाला पाहिजे आणि आता सुद्धा आमचे सध्या त्या भागातील नाही म्हटलं तरी आत्मारा रघुनाथ शेठ दशरथ शेठ साखर शेठ अनेक मंडळी अशी जी त्यांच्या सोबत मी काम केलं आहे आणि आज सुद्धा आमचे नेते आहेत जयंत पाटील आहेत बालू शेठ आहेत नारायण शेट आहेत हसिनाथ पाटील आहेत तुमचे गव्हा भागातील आमचे रघुनाथ शेट आहे पांडूमा आहे अर्चन सिंग आहे कानपिले आहेत आरिफ दानवे आरीफ पटेल हे कित्येक मंडळी त्यांच्यासोबत प्रामाणिकपणे काम केले म्हणून आज माझी पक्षामध्ये एक कार्यकर्ता मी नेता मानत नाही लोक मला समजतात नेता पण मी आज सुद्धा कार्यकर्ता आहे सकाळी सुद्धा कधी मच्छी देऊन आलो कार्यकर्त्या प्रमाण त्याच्यामुळे काय मला त्याच्यात लाज वाटत्याच कारण नाही आणि अशा परिस्थितीत मला असं वाटत होत की आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडून आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना बोलवून सोबत चर्चा करून ते ज्या पद्धतीने काय आपल्याला निर्णय सांगतील त्या पद्धतीने आपण जाण्याचे विषय जायचा नाही जायचा परत मी तुम्हाला त्यांच्याशी बोलल्यानंतर पत्रकारांना बोलून घेईन कव्हा आज आमचा निर्णय झालेला मी अजून कार्यकर्त्यांशी का चर्चा केली नाही त्याच्यामुळे मी आज तुम्हाला तुम्हा कुठला तुम्हा तुम्हा काय निर्णय सांगू शकत नाही शेवटी कार्यकर्त्यांच्या का जीवावर आपण आहोत पक्ष हा काय नेत्याच्या याच्यावर चालत नसतो कार्यकर्ते नसले तर काय त्याच्या पक्ष चालवण्याची क्षमता नसते आज जर बघितला माझ्या हयातीतला विषय मी एकोणतीस तारखेला मिटिंग घेतल्यानंतर पक्ष कार्यालय आमचा पूर्वीचा होता शेखा पक्षाचा त्याचा नवीन रिन्युएशन झाला त्या जागेत तीस तारखेला जायचं म्हटलं हो। मला वास्तविक आम्ही कुठली पुण्यतिथी असेल जयंती असेल तिथं आम्ही एकमेकाला फोन करून आल्यानंतर त्यांना हार घालणं पूजन करणं कापण मला सुद्धा नाही हे ताबडतोब एकोणतीस महाविकास आघाडीतून बाहेर पडतो सांगितलं मी आम्ही मा, महाविकास आघाडीच्या सोबत आहोत दुसऱ्या दिवशी मला एक ट्रीटमेंट देतात आता याला काय कोणाचाही त्याच्यात हात आहे कोणी काय चालवतो मला माहिती पण असा नको होता आणि अक्षय तुथीचा दिवस होता तरी मी स्वतः त्या माझ्या ऑफिसमध्ये मा मी आज सुद्धा माझ्या ऑफिस बोलतो लक्षात घ्या बंद तिथं जाऊन मी दर्शन घेतला माझ्या पद्धतीनं आज सुद्धा कार्यकर्त्यांची का मीटिंग लावली मी काय अजून पक्ष सोडलेला नाही महाविकास आघाडी सोडली आज सुद्धा मला आमंत्रण द्यायला पाहिजे होत पण ते सुद्धा नाही कुठ तरी त्यांच्या मनात नेते मंडळीच्या कटुत्ता आली आणि मला असं बाजूला सा सारायचं त्यांचा सध्याच्या परिस्थितीत तसा दिसतो परंतु मी उद्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या तिन्ही तालुक्याच्या मिटिंग घेणार आणि त्यांच्यासमोर माझी जी काय आहे खंत ती मांडणार आणि त्याच्यानंतर काय निर्णय घ्यायचा ते ताबडतोब तुम्हाला उद्या मी सांगू शकतो संध्याकाळी परत तुम्हाला उद्या बोलत आज काय नाश्ता दिला असेल तर संध्याकाळी जेवण देईन जेवण शेवटी अन्नदान हा फार महत्वाचा असतो हा त्याच्यातून सगळं चालतो पहिला तुकाराम महाराजांच्या मनीप्रमाणे पहिला पोटोबा नंतर विटोबा तर तशातला मी आहे पहिला पोटोबा बोलतो नंतर विटोबाची पाया करतो असे पद्धतीने आहे आणि आज अशा पद्धतीत काम करत असताना भयंकर त्रास होतो माझ्या सध्या एक सामान्य आहे आणि मी तुम्हाला सांगतो बरीचशी मंडळी माझ्या नावानी यांना काम पाहिजे म्हणून हे बाहेर दुसऱ्या पक्षात चालले माझा व्यवसाय सत्तेचाळीस वर्षापूर्वी जो होता तो आजही आहे माझ्या आजोबा किराणा दुकानदार गरीब किराणा दुकानदार मी किराणा दुकान चालवले माझ्या मुलांनी सुद्धा पुण्याबद्दल आम्ही हो। व्यापारी आहोत व्यापार करणार हा काही गुन्हा नाही व्यापार करतच राहणार पण त माझी स्वतःची आहे ना ती का मी कुठल्या पक्षात गेलो म्हणून मला काही काम दिले मला मिळतोच काम मी काम करतो ती काय अशी थोडी याच्यात मिळतात तुम्ही काढा मॉड रेक्ट कधी कुठल्या पद्धतीने काम टेंडर बदल्याशिवाय मिळत नाही आज मी एक लाख पेक्षा माझी जी, जी काम करण्याची पद्धत आहे क्वांटिटी ते भरपूर एक तयार आहे जातो किंवा इतर काय कोणाला वाटेल त्याच्यात करता मी कोणाला काय घाबरत नाही मी पत्रकारांना फोन करून विचारतो मग आमचे मित्र विजय करू असतील तर विचारा माझा फोटो का तो थांबतात त्यांना विचारला होता विजय आणि दुप्रिचं नाव देता होता त्याचा होतं होता माझा नाही भाऊ तसं काय नाही पण त्या पद्धतीने भाऊ बोलतो चालतो तो पण नावात मी भाऊच आहे मी कधी जनार्दन शेख म्हणून बोललो नाही देव मात्रेच माझं नाव नगरपालिकेत सुद्धा तोच नाव माझा प्रत्येक आहे अशा परिस्थितीत मी आज तुम्हाला बोलवण्याचं कारण काय विनाकारण माझ्या नावाचाही करत राहत ज्या पद्धतीने वागणूक जाते निर्णय मी कुठलाही ज्याचा मी महाविकास आघाडीतून पायन बनलेला आहे एवढाच माझा पहिला स्पष्ट आणि स्पष्ट उत्तर आहे आपल्यासमोर